अहवाल सादर करण्याची सिस्टर स्मिता पुढे येतील आणि मिशन अहवाल सादर करतील.
सर्वांना हॅपी सॅबथ. आजच्या मिशन अहवालाचा मथळा आहे सुवार्तेचे शहारे. शकुंतला आणि जॉय ह्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे. गायन सभेच्या संगीताचा व गीताचा आवाज एका जाहिरात निदर्शकाच्या कानावर पडताच तिच्या अंगावर शहारे आले. भारतातील बँगलोर येथील ती एका जाहिरात विभागात कार्यरत होती. गीताचा आवाज ऐकून तिच्या अंगावर शहारे येण्याची ही पहिली वेळ नव्हती, परंतु यावेळेस ती शांत बसू शकत नव्हती. दुसऱ्या मजल्यावर असणाऱ्या कार्यालय कार्यालयाच्या खिडकीजवळ शकुंतला आली. तेथून ती रस्त्यापलीकडे असणाऱ्या इमारतीकडे बघू लागली की नेमकं तिथे काय चाललं आहे. लोक आत व बाहेर ये जा ये जा करीत असताना तिने पाहिले, पण तिच्या अंगावर शहारे काय येत होते याचे तिला आश्चर्य वाटत होते आणि तेथे नेमकं काय चालले आहे हे जाणून घेण्यासाठी घेण्याची तिला प्रबळ इच्छा झाली व तिला ते स्वतःच्या डोळ्यानं बघायचे होते. ती हळूच तिच्या कार्यालयातून बाहेर पडली व त्या इमारतीकडे गेली. ती तेथे कोणालाच ओळखत नव्हती, म्हणून तिला जरा अस्वस्थ वाटले. ती आत जाणाऱ्या दाराजवळ गेली व तेथे उभा असणाऱ्या व्यक्तीला विचारले, मी आत येऊन तुम्ही काय करता ते बघू शकते का? ती व्यक्ती म्हणाली, हो, या आणि बसा. तोपर्यंत गायनसभा संपली व केवळ एकच व्यक्ती गात होती. ती गाणे थांबल्यावर शकुंतला त्यांच्याजवळ गेली व विचारू लागली की ज्यामुळे मला शहारे येतात ते संगीत व गाणे कुठे आहे? त्या व्यक्तीला वाटले शनिवारी ती गीत संगीत ऐकत असते हे तिने त्या व्यक्तीला सांगितले. पुढील दोन शनिवार शकुंतला चर्चला गेली. जेव्हा गायन सभा सुरू होती ती गायन पुस्तकात ते गान गीत शोधत असे. ज्या गाण्यामुळे तिला शहारे येत येतात ते दोन गीतं ती शिकली. तिसऱ्या दिवशी ती गीत गाण ऐकण्यासाठीच नाही तर संदेश ऐकण्यासाठी सुद्धा थांबली. घरी गेल्यावर तिने विचार केला की जर मी येशूविषयी ऐकले आहे तर मग इतर देव दैवतांच्या मूर्ती व प्रतिमा माझ्या घरात कशाला? तिने त्या सर्व प्रतिमा खाली काढल्या व फेकून दिल्या. ती आता नेहमी चर्चला जाऊ लागली. पाळकांनी तिच्या कुटुंबालाही चर्चला आणण्याचे सांगितले. ती म्हणाली, ते नक्की येतील. जॉय तिला मुलगा सर्वप्रथम आला, नंतर तिचे नातवंड देखील आले. इतकेच काय तर तिची मोलकरीण देखील आली.
बायबल अभ्यासानंतर त्यांनी बाप्तिस्माद्वारे ख्रिस्ताचा स्वीकार केला. आज शकुंतला एक सतर्क सभासद आहे. तिचा एक नातू चर्चचे पाळक म्हणून काम करीत आहे. ती चौऱ्याऐंशी वर्षाची असून तिच्या कामात निवृत्त आहे. दोन हजार पाच मध्ये ऐकलेल्या संगीताबद्दल ती कृतज्ञ आहे. त्यामुळे ती येशूमध्ये येऊ शकली. ती म्हणते, आजही हे संगीत कानावर पडल्यावर अंगावर शहारे येतात. या तिमाहीच्या तेराव्या शाबाताच्या वर्गणीचा भाग भारतातील बँगलोर येथील जेथे शकुंतला व तिची मंडळी आहे तेथे सेंट्रल इंग्लिश चर्च बांधण्यासाठी मदत होणार आहे. तीस मार्चच्या वर्गणीबद्दल आभार, ज्यामुळे सुवार्तेचे सुंदर संगीत पुष्कळ लोकांच्या अगार सुवार्तेचे शहारे आणणारे आहेत. देव वाचलेला मिशन अहवाल आशीर्वादित करो.
सुंदर असा मिशन अहवाल होता. प्रत्येकावर आशीर्वाद पाठवो. स्मिता, तुझे आभार मानते शाबात शाळेद्वारे. द्वारे आपल्या धड्याच्या मननासाठी आपण करिंथकरास आपल्या धड्याच्या मननासाठी आपण करिंथकरास पहिले पत्र अध्याय दहा वचन एक ते पाच वाचते. इस्रायल लोकांच्या इतिहासावरून इशारा. बंधुजनो, आपले पूर्वज सर्वच मेघाखाली होते आणि समुद्रातून ते सर्व पार गेले. मेघ व समुद्र ह्यांच्याद्वारे मोशेमध्ये त्या सर्वांचा बाप्तिस्मा झाला. त्या सर्वांनी एकाच प्रकारचे आध्यात्मिक अन्न सेवन केले आणि ते सर्व तेच आध्यात्मिक पाणी प्याले, कारण ते आपल्या मागे चालणाऱ्या आध्यात्मिक खडकातून पित होते. तो खडक तर ख्रिस्त होता. ह्याविषयी तुम्ही अजाण असावे अशी माझी इच्छा नाही. तरी त्यांच्यापैकी बहुतेकांविषयी देव संतुष्ट नव्हता, यामुळे त्यांचा रानात नाश झाला. देव वाचलेले वचन आशीर्वादित करो. या वचनासाठी आणि धड्यासाठी पाळकीनबाई जगधणे आहेत आपल्यामध्ये, आज आनंद वाटतो. पाळकीनबाई प्रार्थना करतील.
हे आमच्या स्वर्गातील प्रभू दयाळू आणि सामर्थ्यवान परमेश्वरा, आठवडाभर सांभाळ प्रभू शाबात दिवशी पुन्हा तुझ्या मंदिरात येण्याची संधी दिलीस परमेश्वरा, यासाठी तुझे तुला वंदन. आता जे शास्त्रवचन आज वाचलेले आहे त्याच्यावर तू आपला आशीर्वाद पाठव परमेश्वरा. आता जे तुझ्या धड्याचा जो भाग होणार आहे त्याच्यावरही तू आपला आशीर्वाद पाठव. तो धडा आम्हाला समजावा, आम्ही आमच्या जीवनामध्ये ते उतरावं असं तू दया दे प्रभू विनंती. जमलेल्या प्रत्येक लहान थोरावर तू आपला आशीर्वाद पाठव. जे कोणी येऊ शकले नाही, ज्यांच्या कोणाच्या मार्गामध्ये काही अडचणी असतील परमेश्वरा, त्यांना देखील मंदिरामध्ये येण्याची तू संधी दे. ही लहानशी विनंती या करता आम्हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावात मागतो.
आनंद वाटतो. धडा आज आपले शाबा शाळेचे लीडर संतोष अंकल घेणार आहेत. अंकल नेहमी तयारीत असतात, लीडर असो नसो अंकलला धडा घेण्याला आणि आम्हालाही आनंद वाटतो. अंकल तुम्ही सदैव तयार असता. तुमचे शाबा शाळेत स्वागत करते आणि आता वेळ तुमचा.
सर्वांना हॅपी सॅबथ. देवाच्या नावाला मान, सन्मान आणि गौरव असो. आज सकाळी शाबा शाळेला सुरुवात झालेली आहे. ब्रदर कसबे, एल्डर विलास यांनी शाबा शाळा सुंदररीत्याने आणि मंगुताई यांनी गीताद्वारे शाबा शाळेमध्ये देवाचं गौरव केलेला आहे. आपण सर्वांनी मिसेस स्मिता खंडागळे यांच्याद्वारे मिशन अहवाल ऐकलेला आहे आणि आमच्या शाबा शाळेच्या सेक्रेटरी मिसेस मंगल यांनी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. खरोखर <clears throat> देव किती चांगला आहे. आठवडाभर आपण सर्वांनी त्याला चाखून पाहिलं का नाही? चाखून पाहिलेलं आहे. आणि आज शाबा शाळेमध्ये त्यांनी आम्हा सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. जे आपण थोडे या ठिकाणी जमा झालेलो आहोत, आपण प्रामाणिकपणे शाबा शाळेला येतो. यामध्ये आमचे सर्वात सिनियर एल्डर दिनकर खंडागळे त्यांची उपस्थिती प्रत्येक शाबाती या ठिकाणी आवर्जून असते. नंतर मिस्टर सॅम्युअल, ब्रदर कसबे आणि अनिल तुजारे, मिसेस सिनियर आमच्या आंटी मिसेस खंडागळे याही शाबा शाळेला आवर्जून असतात.
संजय तुझा संजय रेग्युलर
संजय तुजारे ते पण रेग्युलर असतात. आणि आज सिस्टर देखील आलेली आहे मिस साबळे, आणि सिनियर पाळती आपल्यामध्ये आहेत मिसेस जगदने. तुमचं सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्तामध्ये या शाबा शाळेसाठी स्वागत करतो. ॲक्च्युली शाबा शाळा ही चर्चचं हृदय आहे, पण मला वाटतं आपल्या सर्वांना त्याची जाणीव थोड्या प्रमाणामध्ये होते. पण हे जे हृदय आहे ते मला वाटतं चर्चचा मुख्य भाग आहे. पण मी आभार मानतो की जे आपण थोडे येतो, देवाला आकडा महत्त्वाचा आहे का?
नाही.
नाही, देवाला आकडा महत्त्वाचा नाही. आणि जिथे दोघे किंवा तिघे आहे तिथे मी आहे असं परमेश्वराची आम्हा सर्वांना अश्योरन्स किंवा आश्वासन आहे. आज चौथा धडा आहे आणि या तिमाहीमध्ये आपण सर्वजण स्तोत्रकर्ता दावीद यांनी आम्हासाठी स्तोत्र संहिता लिहिलेला आहे. आता स्तोत्र संहिता हे जे पुस्तक आहे, सर्वात जास्ती अध्याय या आपल्या पवित्र शास्त्रामध्ये आहे. आणि ज्या ज्या वेळेला आपण स्तोत्र संहिता वाचतो, सर्व प्रसंगासाठी याच्यामध्ये आम्हाला उत्तर आहे, हो किंवा नाही. प्रत्येक प्रसंगासाठी, आनंदाच्या प्रसंगामध्ये आहे, दुःखाच्या प्रसंगामध्ये आहे आणि इतर कोणत्याही परिस्थितीमध्ये आहोत आपण, त्यासाठी या पुस्तकामध्ये आम्हाला उत्तर आहे. आणि बघा, सर्वात उत्तम स्तोत्र ज्यावेळेस आपण दुःखी, कष्टी, भाराक्रांत असतो त्यावेळेला कोणतं स्तोत्र आमच्या मनामध्ये येतं? तेविसावं स्तोत्र. आणि बहुतेक सर्वांस ते पाठ आहे नाही का, की परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. आणि त्याच्यामध्ये काय उल्लेख केलेला आहे की मला काही उणे पडणार नाही.
उणे पडणार.
सर्वात सुंदर अभिवचन आहे नाही का, आणि याचा अनुभव आपण वारंवार घेत आहोत. आज चौथा धडा आहे आणि मला सांगू द्या की ज्याप्रमाणे दावीद राजा परमेश्वराच्या सानिध्यामध्ये तो येत असे तर उल्हासित होत असे, तो उल्हासित होत असे, आनंदी होत असे. आणि आपण ज्या वेळेला दावीद राजाचं जीवनक्रम पाहतो तर सर्वसाधारणपणे आम्ही या राजाला काय उपमा देतो की हा राजा सर्वात पापिष्ट <laughs> राजा होता. सर्वात मोठं पाप या राजाने केलं होतं. आणि हा राजा देवाच्या कुठल्या भागाचा एक भाग होतो? दाविदाला उपमा दिलेले आहे. देवाने स्वतः म्हटलेलं आहे की हा माझा काय आहे, काळजाचा तुकडा आहे. बघा, दावीद राजा हा देवाच्या काळजाचा तुकडा आहे आणि म्हणूनच तो एवढे सुंदर असे स्तोत्र आम्हाकरता लिहू शकलेला आहे. आजचा धडा आहे, त्याचा मथळा आहे. काय आहे आजचा मथळा? आपण सर्वजण मिळून शिकणार आहोत.
परमेश्वर ऐकतो व सुटका करतो.
परमेश्वर ऐकतो आणि काय करतो?
सुटका
सुटका करतो. म्हणजे सुटका कोणाची होत असते?
सुटका कोणाची होत असते?
जो बंदिवान आहे.
जो बंदिवान आहे, जो त्रासामध्ये आहे, जो संकटामध्ये आहे, ज्याला बांधून ठेवलेला आहे, की जो काही कशात तरी माध्यमामध्ये गुंतलेला आहे, त्याची सुटका. आणि या ठिकाणी सुटका करणारा कोण आहे? सुरुवातीला सांगितलंय की परमेश्वर ऐकतो आणि सुटका करतो. ज्यावेळेस तुम्ही आपण हे धडा शिकत असताना, चौथावा अध्याय शिकत असताना धडा, हे चित्र कशाचं आहे बरं?
मेंढरू आणि मेंढपाळ मेंढपाळ
मेंढरू आणि हा कसं धरलेलं आहे ते चित्रामध्ये दिसत आहे.
आपल्या उराशी.
हा, त्यांनी आपल्या उराशी किंवा काळ फार काळजीपूर्वक धरलेलं आहे. आणि हे मेंढरू काय झालेलं होतं? बहकलं होतं, हरवलेलं होतं. पण ते हरवलेलं असताना काय करत होतं? परमेश्वर ऐकतो व सुटका करतो. धड्यामध्ये दिलेला आहे की आपली सुटका केव्हा होती? जो विश्वासाने परमेश्वराला आवाज देतो. आता हा जो हे जे मेंढरू आहे ते अडकलं होतं आणि ते आवाज देत होतं. आणि हा आवाज कोणाच्या कानी पडलेला आहे?
परमेश्वर.
परमेश्वराच्या कानी पडलेला आहे. आणि मग परमेश्वर त्या मेंढराच्या शोधामध्ये जातो. हा एक परमेश्वराचा गुण फार महत्वाचा आहे. आपण या गुणावर विचार केला पाहिजे. इतर धर्मामध्ये देव मनुष्याच्या मागे जातो का?
नाही.
नाही. आपल्या धर्मामध्ये प्रेज the Lord म्हणायला पाहिजे, देवाची स्तुती म्हणायला पाहिजे की आमचा देव आमच्या शोधामध्ये आहे. तो आम्हाला शोधतो आणि तो आमचं ऐकतो व सुटका करतो. स्वर्णवचन आहे, धार्मिक धावा करीतात. या ठिकाणी धार्मिक धावा करीतात आणि पुढे काय आहे अर्ध्या वचनामध्ये?
तो ऐकून परमेश्वर त्यांना त्यांच्या सर्व संकटातून मुक्त करतो.
बघा, मनुष्य ज्या वेळेस संकटामध्ये आहे, यामध्ये दिलेलं आहे धार्मिक धावा करीतात. खरोखर जे धार्मिक आहेत, कारण त्यांचा विश्वास किंवा त्यांचं कोणावर सर्व काय आधारित असतं?
परमेश्वर.
परमेश्वरावर आधारित असतं जीवन. आणि मग ते धावा करतात आणि मग त्यांना सोडतो का देव?
सोडत नाही. हं? त्यांना सोडवितो संकटामधून. हं? आज जगाची लोकसंख्या किती आहे? आपल्या भारताची लोकसंख्या काल तुम्ही पाहिलं असेल किंवा बावीस तारखेला आपण अनुभवलं असेल. हं? जगामध्ये आपल्या भारतामध्ये काय झालेलं आहे हे सगळं तो आपल्याला माहिती आहे. पण मनामध्ये जो आपण खरा विश्वास ठेवणारे लोक आहोत, काय मनामध्ये तुम्ही विचार करत होता? कुणी काय विचार केला का?
केला.
केला? मंगलताईने विचार केलेला आहे.
यांना सत्य कधी कळेल आणि बंधनमुक्त होतील, मी सारखं म्हणत होते.
Praise the Lord. हे सत्य. हा बघा, तो भगवा कलर, ते झेंडे बरोबर बारा वाजून वीस मिनिटांनी सर्व मंदिरामध्ये ठोके आणि हे सर्व वातावरण फार अगदी आपल्याला दुःख होणारं वातावरण होतं. पण या ठिकाणी देव खरोखर आमची सर्व काही ऐकणारा देव आहे आणि धार्मिक धावा करतो तो ऐकून परमेश्वर त्यांना त्यांच्या सर्व संकटापासून काय करतो?
मुक्त कर.
मुक्त करतो, नाही का? मग बघा,
वचन वाटतं फार सुंदर. एक संकट नाही, सर्व संकट, सर्व संकट.
सर्व संकट, हा म्हणजे तुम्हावर कोणतंही संकट येऊ,
हा, म्हणजे कधी कधी अनेक संकट असतात, तर सर्व संकट असं
हा, praise the Lord, thank you. सर्व संकटामधून आम्हाला तो मुक्त करतो असा आमचा परमेश्वर आहे. आणि ज्या वेळेला आकाश आणि पृथ्वी दोन्हीही म्हणजे स्तोत्र सेव्हन्टी थ्री ट्वेंटी थ्री आणि ट्वेंटी फाईव्ह मध्ये सांगितलेलं आहे, जरी त्याने आपले सिंहासन आकाशात स्थापन केले आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की देवाचं सिंहासन कुठं आहे? आकाशामध्ये स्थापित केलेलं आहे. आणि तो जे खऱ्या भावनेने त्याचा धावा करतात. या ठिकाणी बघा, फार महत्वाची गोष्ट आहे, धावा करतात लोक, देवाकडे धावा करतात. पण या ठिकाणी सांगितलेलं आहे की संकट समय तो आम्हाला सर्व संकटामधून मुक्त करतो. आपण ज्यावेळेस धावा करतो, जे देवावर विश्वास ठेवून धावा करतात त्यांचा धावा आणि इतरांच्या धाव्यामध्ये फरक आहे. हे आज धड्यामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे. जे खऱ्या भावनेने धावा करतात परमेश्वर त्यांच्या काय आहे?
जवळ आहे.
जवळ आहे.
जवळ आहे. समीप असं म्हटलेलं आहे, तो जवळ आहे. आणि मग यिर्मयामध्ये म्हटलेलं आहे तो जवळ आहे तोपर्यंत काय करा?
त्याचा शोध
त्यांचा धावा कर.
त्याचा शोध करा, त्याचा धावा करा. बघा, फार महत्वाचं आहे. आज या धड्यामध्ये जे पाच मुद्दे आहेत ते फार महत्वाचे मुद्दे आहेत, नाही का?
अं, पहिला जो मुद्दा आहे, आन्सर कर.